नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अमरावती लोकसभेची निवडणूक तापली आहे. हे सव्वीस एप्रिलला अमरावतीत मतदान आहे. अमरावतीमध्ये प्रामुख्याने तिरंगी लढत दिसते आहे. म्हणजे महायुतीच्या उमेदवार विद्यमान खासदारी आहेत ते नवनीत राणा यांच्या विरोधात काँग्रेसचे आमदार बळवंत वानखडे आणि तिसरे दिनेश बूब प्रहार जनशक्तीचे, या तिघांमध्ये प्रामुख्याने लढत होताना दिसते आहे. महायुतीचे उमेदवार नवनीत राणा यांच्यासाठी महायुती महायुतीचे नेते हायकमांड भिडली आहे. म्हणजे चोवीस एप्रिलला म्हणजे उद्या अमरावतीत नवनीत राणांच्या प्रचारासाठी सभा बोलावली आहे. ही सभाच आजचं वादळ ठरली. म्हणजे नवनीत राणा आणि बच्चू कडू या दोघांमधला संघर्ष हा न अमरावतीला किंवा विदर्भाला नवा नाही, पण आज या संघर्षाचा मोठा भडका उडाला आणि उद्या हा संघर्ष काय वळण घेईल या कल्पनेनेच अमरावतीकरांच्या छातीमध्ये धडधड सुरू झाली आहे. चोवीस तारखेला अमित शहांची सभा आहे, पण त्याच्या आधी बच्चू कडूंनी, बच्चू कडूंचा पक्ष आहे प्रहार जनशक्ती, त्या प्रहारतर्फे ते बच्चू कडूंनी दिनेश बूब यांना उभं केलं आहे आणि त्यांच्या प्रचारासाठी बच्चू कडूंनी आधीच अमरावतीचं सायन्स स्कूल नावाचं हे मैदान आधीच बुक केलं होतं. ही अमित शहांची सभा वेळेवर निघाली. अमित शहा म्हणजे देशाचे गृहमंत्री, नंबर दोनचे भाजपचे नेते, त्यामुळे पोलिसांनी आज दुपारी या मैदानाचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पोलीस आणि बच्चू कडू आणि त्यांचे कार्यकर्ते दोघांमध्ये खडाजंगी झाली.
म्हणजे बच्चू कडूंचं म्हणणं होतं की बा आम्ही सभा बुक केली, आम्हाला सभा करू द्या उद्या. पोलिसांचं म्हणणं होतं की आम्हाला मैदानाचा ताबा घ्यायचा आहे, आम्ही विनंती करतो आम्हाला ताबा द्या. यांचं म्हणणं आम्ही बुक केलं आहे, तुम्ही असं कसं करता? पोलीस भाजपचे कार्यकर्त्यासारखे वागत आहेत असा आरोप बच्चू कडूंनी केला. म्हणजे जवळजवळ तीन चार तास पोलीस आणि बच्चू कडू त्यांचे कार्यकर्ते यांच्यात वादावादी चालू चालू होती, पण शांततेने झालं, शांततेने झालं आणि कुठलाही म्हणजे अन वेगळा असा अनुचित प्रकार झाला नाही. पोलीस वारंवार विनंत्या करत होते बच्चू कडूंना, पण विन बच्चू कडूंचं म्हणणं होतं की बा हे कसं काय, आम्ही सभा बुक केली आहे. आता प्रॉब्लेम असा आहे की मैदान सोडायला बच्चू कडू तयार नाहीत. मग उद्या अमित शहांच्या सभेचं काय? अमित शहांच्या सभे सभा तर होईलच, कारण अमित शहांची सभा म्हणजे पोलीस तिथे पोलिसांनी आजपासून मैदानात ताबा घेतला आहे. उद्या आम्ही बच्चू कडूंचे कार्यकर्ते विरोधासाठी आले तर तिथे काही होऊ शकते. म्हणजे म्हणजे अमरावतीच्या कीर्तीला गालबोट लागू शकते. त्यामुळे दोन्ही बाजूंनी संयमाने मधला मार्ग करणे आवश्यक आहे. कडू मैदान कडूंचं होतं, ते नवनीत राणाने मारलं, याबद्दल वाद नाही. परंतु शेवटी आता यातून मार्ग काय निघणार? ऐन निवडणुकीच्या काळात हा संघर्ष उभा झाला आहे, पुढे काय होणार? म्हणजे यात कोण समजुतीची भूमिका घेणार? म्हणजे निवडणूक तोंडावर आली असताना हा प्रॉब्लेम चिघळला आहे. नवनीत राणा, त्यांचे पती रवी राणा आणि बच्चू कडू यांच्यात यांच्यातला संघर्ष हा नवा नाही ना, ते वारंवार खटके उडत असतात. आणि यावेळा ते नवनीत राणा दुसऱ्यांदा अमरावती जिंकण्याच्या मूडमध्ये मैदानात आहेत. म्हणजे भा महायुतीने त्यांना उमेदवारी दिली आहे, त्यांच्यासाठी अमित शहा प्रचाराला येत आहेत. म्हणजे हे निवडणुकीचा तर हा संघर्ष आहेच, परंतु अशा प्रकारे विरोधात विरोध घेऊ विकत घेऊन नवनीत राणा आणि त्यांची महायुती काय मिळवत आहे शेवटी हाही प्रश्न आहे. म्हणजे निवडणुकीत निवडणूक जिंकायची असेल तर सर्वांना सोबत घेऊन सर्वांचे मन जिंकायला पाहिजेत. इथे संघर्ष संघर्षाकडे वाटचाल सुरू आहे. नवनीत राणा नवनीत राणा हे भाजप नवनीत राणांना एवढं का वाढवते आहे, ताकद देते, हा कळायला कळायला मार्ग नाही. कारण नव आता अमरावतीमध्ये नवनीत राणांना तिकीट दिलं आहे भाजपने. खुद्द भा भाजपमधलेच अनेक लोक याच्या विरोधात आहेत. त्यांचं म्हणणं आहे नवनीत राणांना तिकीट द्यायला नव्हतं पाहिजे. ते आता नेते कार्यकर्ते भाजपचे बोलायला तयार नाहीत, उघड बोलत नाहीत, कारण पार्टीची शिस्त. परंतु असं असतानाही म्हणजे एक कल्पना असतानाही भाजप त्यांना तिकीट देते. नवनीत राणांना म्हणजे पार्टीत त्या पार्टीत नव्हत्या, पार्टीत यायच्या आधीच त्यांना तिकीट जाहीर झालं. मग भाजपने असा कोणता सर्वे केला की त्यात त्या निवडून येत आहेत असा असा अहवाल आहे. भाजप म्हणते की बा प्रत्येक गोष्ट आम्ही सर्वे करतो. कुठला सर्वे केला अमरावतीत की नवनीत राणा निवडून येत आहेत म्हणून? सारेच विरोधात दिसत आहेत. म्हणजे भाजपमधले लोक अनेक लोक आहेत. शेवटी भाजपने म्हणजे ही जागा काँग्रेसला द्यायचं ठरवलं आहे का? तसं असेल तर मग. पण एक आहे, बा भाजपमधले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी एक ही जागा प्रतिष्ठेची का केली आहे? आता हे उद्या आता समजा हजारोच्या संख्येने बच्चूचे कार्यकर्ते आले समजा, तर तिथे संघर्ष होऊ शकतो. स्वतः बच्चू कडूंनी हे टाळावं, जे झालंय झालंय. त्यामुळे एक एकूणच अमरावतीची निवडणूक अवघड जागेचं दुखणं झालं आहे भाजपच्या. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.